यवतमाळ शहरातील अनेक प्रभागात नगर परिषदेमार्फत विकास कामे झाली नाही, तसेच अनेकांना घरकुलाचा लाभ मिळाला नाही. वारंवार निवेदन देऊन सुद्धा नगर परिषदेनं कुठलीच कारवाई केली नसल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं नगर परिषद समोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून शहरालगत असलेल्या ग्रामपंचायतीचं विलगीकरण नगर परिषदेत झालं. मात्र ग्रामपंचायतचे विलगीकरण नगर परिषदेमध्ये झाल्यानं नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. अशाच नगरपरिषद अनेक प्रभागातील विकास कामांकडे दुर्लक्ष करीत असून पावसाळ्यामध्ये अनेक नागरिकांच्या घरात नाल्या नसल्याने पाणी शिरत आहे, तर कुठे विद्युत काम नाही, तर कुठे डांबरी रस्ते नसल्यानं नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय.
नाही आहे, कोणत्या भागामध्ये पाणी नाही आहे, कोणत्या भागामध्ये बोर नाही आहे. आणि मेन विषय म्हणजे प्रॉपर्टीचं जे मिळकत पत्रिका आहे आणि प्रॉपर्टी कार्ड आहे, त्याच्याबद्दल आम्ही हे ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आणि यवतमाळच्या विकास कामाच्याबद्दल हे सगळे आमच्या मागण्या आहे. हे समजा पूर्ण नाही केल्या तर आम्ही आमरण उपोषण इथं करणार आहोत.